नमस्कार, मी प्राजक्ता, माय महानगर लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आताची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरामध्ये हेलिकॉप्टरचा अपघात झालेला आहे. सकाळी पावणे सातच्या सुमारास हा अपघात झालाय. हा जेव्हा अपघात झाला तेव्हा त्या हेलिकॉप्टरमध्ये दोन पायलट आणि एक इंजिनियर होते. या तिघांचाही जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. हे हेलिकॉप्टर जे आहे ते मुंबईच्या दिशानं दिशेने रवाना झालेलं होतं. एका डोंगराळ टेकडी टेकडीवरून या हेलिकॉप्टरने उड्डाण भरलेलं होतं आणि उड्डाण भरल्यानंतर अवघ्या तीन मिनिटांमध्येच या हेलिकॉप्टरचा अपघात झालेला आहे. या डोंगराळ भागामध्ये मोठ्या प्रमाणात धुकं होतं आणि या धुक्यामध्ये हे हेलिकॉप्टर अडकलं अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. हे हेलिकॉप्टर अडकल्यानंतर समोरची दिशा दिसेनाशी झाली आणि त्यानंतर हेलिकॉप्टरने पेट घेतला आणि काही क्षणातच हे हेलिकॉप्टर जे आहे ते दरीत कोसळलं आणि हेलिकॉप्टरमध्ये असलेल्या तीन लोकांचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये दोन पायलट आणि एक इंजिनियर असा त्यांचा त्या तीन लोकांचा समावेश आहे ज्यांचा मृत्यू झालेला आहे. या हेलिकॉप्टर जी दुर्घटना झालेली आहे त्या संदर्भातली एक मोठी माहिती अशी समोर आलेली आहे की अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे या हेलिकॉप्टरने प्रवास करणार होते. त्यांचा प्रवास जो आहे तो मुंबई ते सुतारवाडी असा असणार होता, परंतु त्यापूर्वीच या हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची माहिती समोर आलेली आहे. सुदैवानं सुनील तटकरे या हेलिकॉप्टरमध्ये बसण्यापूर्वीच, ते या हेलिकॉप्टरने प्रवास करण्यापूर्वीच या हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे या हेलिकॉप्टर प्रकरणी एक मोठी अपडेट हीच आहे की सुनील तटकरे या हेलिकॉप्टरने प्रवास करणार होते. दुसरी गोष्ट बघायची झाली तर हे हेलिकॉप्टर जे आहे ते बावधन बुद्रुक हे जे काही पुण्यातील ठिकाण आहे तेथील एका जी टेकडी आहे त्यावर एक काउंटी नावाचं, ऑक्सफर्ड काउंटी नावाचं रिसॉर्ट आहे आणि तिथेच एक हेलिपॅड बनवण्यात आलेला आहे. या हेलिपॅड वरूनच या हेलिकॉप्टरने उड्डाण भरलेलं होतं. पावणे सातच्या सुमारास या हेलिकॉप्टरनं उड्डाण भरलेलं होतं आणि अवघ्या तीन मिनिटात, म्हणजे तो भाग पूर्ण डोंगराळ आहे, तिथे मोठ्या प्रमाणात धुकं असतं आणि धुक्यामुळे या हेलिकॉप्टरला पुढची दिशा दिसेनाशी झाली. या हेलिकॉप्टरने जे हेलिकॉप्टर आहे ते धुक्यात अडकलं आणि या हेलिकॉप्टरने पेट घेतला, त्यानंतर ते दरीत कोसळलेलं आहे आणि त्यामुळेच या हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची माहिती, प्राथमिक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. या अपघातानंतर हिंजवडी पोलीस स्टेशनला याची माहिती देण्यात आलेली आहे. सध्या पुणे पोलीस जे आहेत ते इथे उपस्थित आहेत. रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू आहे. या संपूर्ण घटनेची माहिती मिळाल्यानंतर रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. तिथले जे डोंगराळ भाग आहे तिथली पाहणी केली जाते, कारण की याला विशेष महत्त्व या अपघाताला यासाठी प्राप्त झालेलं आहे कारण की काही दिवसांपूर्वीच इथे आणखी एका हेलिकॉप्टरचा अपघात झालेला होता. त्यामुळे कुठेतरी जे हे काउंटी रिसॉर्ट आहे त्याच्या हेलिपॅडवरून जो काही उड्डाण भरलं जात आहे ते कुठेतरी रिस्की आहे का, याची चर्चा जी आहे ती आता होत आहे. कारण की ज्या टेकडीवर हे रिसॉर्ट बनवण्यात आलेलं आहे ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट, इथे उच्चभ्रू व्यक्ती जे आहेत ते वास्तव्यास येतात. काही आपल्या सुट्ट्या ज्या आहेत त्या स्पेंड करण्यासाठी इथे येत असतात आणि त्यामुळेच इथे हेली हेलिपॅडची निर्मिती करण्यात आलेली आहे, कारण की ते आपल्या प्रायव्हेट हेलिकॉप्टरने उड्डाण भरू शकतील. परंतु मागच्या काही दिवसांमध्ये हा दुसरा अपघात आहे, त्यामुळे चिंता जी आहे ती व्यक्त केली जाते. सध्या तरी या संपूर्ण जे हा अपघात घडलेला आहे त्याचं रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते सुरू आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि या अपघातामध्ये आता जी माहिती समोर आलेली आहे त्यानुसार दोन पायलट आणि एक इंजिनियरचा मृत्यू झालेला आहे. जे प्रदेशाध्यक्ष आहेत अजित पवार गटाचे Sunil Tatkare, ते याच हेलिकॉप्टरने प्रवास करणार होते आणि त्यामुळेच या जे संपूर्ण अपघात झालेला आहे त्याला विशेष महत्त्व प्राप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.